जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा J B N Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. शेतकरी आंदोलनाचा वणवा आता ग्रामीण भागातही पेटू लागला आहे. जामनेर तालुक्यातील पहुर या गावी सुद्धा शिवसेनेने रास्ता रोको आंदोलन करत शेतकरी संपाला पाठिंबा दिला आहे. शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आज शिवसेना कार्यकर्त्यांनी पहुर येथील जळगाव औरंगाबाद महामार्गावर चक्काजाम आंदोलन केले आहे. शिवसेनेने केलेल्या या रास्ता रोको आंदोलनामुळे जळगाव औरंगाबाद महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. अखेर पहुर पोलिसांनी शिवसेना नेत्यांसह कार्यकर्त्यांना ताब्यात घेत अटक केली. पहुर पोलीस स्टेशनला शिवसेना आंदोलकांवर गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांना सोडून देण्यात आले. J B N Maharashtra Pahur reporter Pravin Kumawat.
मुख्यमंत्री यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा संप हा मागे घेण्यात आलेला आहे, परंतु असे काहीही झाले नव्हते. तर या ठिकाणी आज रस्ता रोको आंदोलन हे शिवसेनेचे कार्यकर्ते तसंच काही पदाधिकारी यांनी रस्ता रोको आंदोलनही केलेले आहे. तरी त्याबद्दलची अधिक माहिती आपण त्या कार्यकर्त्यांकडून जाणून घेऊया.
ज्या वेळेला काँग्रेसचं राज्य होतं त्यावेळेला हेच जे मुख्यमंत्री साहेब आहेत आदरणीय फडणवीस साहेब यांनी औरंगाबादला आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये कापसाला सात हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, धानाला अमुक भाव मिळाला पाहिजे, टमुक भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे, असं बोंबलण्या मारण्याचं काम फडणवीस साहेबांनी केलं. आणि ज्या वेळेला मुख्य लोकांना सांगितलं की माझ्यावर विश्वास ठेवा, आमच्या पक्षावर विश्वास ठेवा, शेतकऱ्यांनी आमच्या पाठीशी राहा, उभं राहा, आम्ही त्यांच्या त्यांना मदत करू, त्यांना कर्जमुक्त करू, म्हणून लोकांनी त्यांना निवडून दिलं. निवडून दिल्यानंतर ज्या वेळेला आता मुख्यमंत्री साहेब आता तीन वर्ष आले, तीन वर्षामध्ये शेतक शेतकरी हिताचा एकही निर्णय घेतला नाही. कर्जमुक्तीचा विषय तर अजिबात काढत नाही. तुम्ही सगळे लोक बघतायत की आम्ही कर्जमुक्ती करणार नाही, वेळेवर करू, अमुक करू, टमुक करू, सगळं खोटं बोलतायत. शेतकऱ्याच्या सर्व प्रश्नावर दुर्लक्ष करतायत. या तालुक्याचे आमदार नामदार गिरीश भाऊ महाजन हे तर काँग्रेसच्या राज्य राज्यामध्ये दहा दिवस बारा दिवस उपोषण मांडलं होतं आणि सांगितलं होतं जोपर्यंत सात हजार रुपये भाव मिळणार नाही कापसाला तोपर्यंत आम्ही उठणार नाही, बरं का. म्हणजे अशा प्रकारचं. आणि लोकांना काय सांगितलं की आम्ही शेतकरी आम्ही शेतकरी वर्गाचे पोरं आहोत आणि आम्ही कपाशीला सात हजार रुपये भाव देऊ, धान्याला अमुक भाव देऊ, टमक करू, वीज बिल माफ करू, संपूर्ण कर्जमुक्त करू. आणि ते आता वरती सत्तेत बसले, परंतु शेतकऱ्यांच्या व्यथा आज रोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. शेतकरी आत्महत्या करताय, शेतकऱ्यांचे मुलं आत्महत्या करताय, शेतकऱ्यांच्या मुली आत्महत्या करताय, त्यांच्या मुलीच्या लग्न लग्नाला पैसे नाही आहेत. आणि जर धान्य पिकवलं या वर्षी तर धान्य थोडं आलं, धान्य पिकवलं, मला धान्याला भाव नाही आहे, दुधाला भाव नाही आहे, कांद्याला भाव नाही आहे, भाजीपाल्याला भाव नाही आहे. आणि अशा वेळेला शेतकऱ्यांच्यासाठी सरकारनं हमी भाव दिला पाहिजे. पहिले सगळ्यात पहिले आम्ही शिवसेनेतर्फे सांगतो, शिवसेनेचा एकच नारा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा. ह्या पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आमची की शेती बिल, वीज बिल माफ झालं पाहिजे आणि ह्या शेतकऱ्यांकरता नवीन कर्ज नवीन कर्ज उपलब्ध करून दिलं पाहिजे. हा शेतकरी जर जगला तर आपण जगू. हाच आज ह्या शेतकऱ्यावर, हा देशाला, जगाला, माणसाला जगवणारा हा शेतकरी आहे आणि तोच आज अशा परिस्थितीमध्ये आत्महत्या करतोय. हे दुःखाची बाब आहे. आणि अशा वेळेला अरे जुने राजे रजवाडे तुम्ही पाहिले की ज्या वेळेला शेतकरी त्यांना शेत शेतकऱ्याचे हित माहीत होतं, ते शेतीला पूरक ते सगळ्या गोष्टी देत होते. परंतु आताचे सरकार भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे, ते सरकार शेतकरी विरोधी आहे, लबाड सरकार आहे. फडणवीस साहेब रोज रोज लबाड्या मारतात, हे सगळी लबाड सरकार आहे. आणि आता हा सगळा जनक्षोभ या सरकारच्या विरोधात उतरलेला आहे आणि जोपर्यंत हे सरकार संपूर्ण शंभर टक्के कर्जमुक्ती करत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहतील. उलट याच्यापेक्षा उग्र स्वरूपामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन चालू राहतील. अहो यांचे आता हे अहो यांना समजलं पाहिजे, यांना समजलं पाहिजे की फडणवीस साहेबांचं हेलिकॉप्टर पडलं, अरे साक्षात आहे ते साक्षात, पुढच्या वेळेला तुमचं सरकार पडणार आहे. हो.
अरे आवाज कोणाचा? जय भवानी, जय शिवाजी.
जय किसान हा एक नारा होता. आता मरतो शेतकरी शेतात, शेतकऱ्याचा मुलगा मरतो आपल्या सीमेवर, शेतकऱ्याची मुलगी आत्महत्या करते लग्न होत नाही म्हणून. म्हणजे आज ह्या फडणवीस सरकारने फक्त एकच शेतकरी कसा मरेल हाच एक धोरण त्यांनी अवलंबलं आहे. कुठेच कर्जमाफी नाही, कुठलाही धोरण शेतकऱ्याच्या बाबतीत ह्या फडणवीस सरकारने घेतलं नाही. जरी सरकारमध्ये शिवसेना सामील असली तरी मी शिवसेनेच्या उद्धव साहेबांच्या एक पाईक शिवसैनिक म्हणून सांगतो की ही शिवसेना शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील. सरकारमध्ये जरी शिवसेना असली तर आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत राहू. म्हणून मी या सर्व शिवसैनिकांच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या फडणवीस सरकारचा निषेध करतो आणि यांना पुन्हा एकदा शिवसेनेच्या वतीने आम्ही विनंती करू की सर्व शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झालीच पाहिजे. कर्ज माफ नको, आम्हाला भीक नको, कर्जमुक्ती करा. माल्याचे आठ हजार तुम्ही माफ करतात, अठरा अठरा हजार माफ करतात कोटी, तर शेतकऱ्यांचे सत्तर हजार कोटी माफ करायला काही विशेष नाही आहे. इतके तर एकेका मंत्र्याकडेच पैसे आहे. या सरकारने सर्वप्रथम शेतकऱ्यांच्या बाबतीत निर्णय घ्यावा. हा निर्णय जोपर्यंत ते घेत नाही कर्जमुक्तीचा तोपर्यंत शिवसेना आता शिवसेना पद्धतीने आंदोलन करेल. यापुढे ह्यापुढचा हा शांतीचं आंदोलन होतं, ह्यापुढे अहिंसा हा विषय नाही राहणार, हिंसात्मक शिवसेना स्टाईल, मग तोडफोड असो, जाळपोळ असो, काही असो, आम्ही त्या पद्धतीने आमचं आंदोलन छेडू, रस्त्यावर उतरू. प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक शेतकरी या आंदोलनात सामील होईल. हा एक इशारा आजच्या फक्त रस्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून जामनेर तालुक्याच्या मी देतोय.
अनेक उद्योगपतींचे कर्ज केंद्र सरकारने माफ केले, अनेक उद्योगपती भारतातून पळून गेले. या ठिकाणी सत्यावाला, पट्ट्यावाला, क्लबवाला, अवैध धंदेवाले लोक सुखी आहेत आणि वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास एकर शेतीचा शेतकरी आत्महत्या करतोय. सरकारला, शासनाला लाज वाटली पाहिजे आणि म्हणून या सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत शिवसैनिक शिवसेना स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला छत्रपती शिवाजी महाराज.
तर आपण पाहिलं या ठिकाणी शिवसेना कार्यकर्त्यांनी आपल्याला त्या आंदोलनाबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली. त्याचप्रमाणे ते सांगतही आहेत की जर शासनाने आमच्या मागण्या, शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर या पुढे या आंदोलनाला रुद्र रूप देखील धारण होण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. कॅमेरामॅन प्रवीण कुमार सह मी Minal Chaudhari, J B N Maharashtra news, Jamner.
शेतकरी संघटनांनी दिलेल्या आजच्या महाराष्ट्र बंद हाकेला शेंदुर्णी गावात उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा जिल्हा परिषद सदस्य संजय गरुड यांच्या नेतृत्वाखाली आज शेंदुर्णीत कडकडीत बंद पाळण्यात आला. तर शेंदुर्णीतील शेतकरी बांधवांनी रस्त्यावर दूध ओतून महाराष्ट्र शासनाचा निषेध व्यक्त केला आहे.
मार्केटमध्ये राहणारे माणसं माफ करू शकत नाही, हे दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं. पुरोगामी विचारसरणीचा महाराष्ट्र, या महाराष्ट्राने देशाला दिशा दिली. आज या महाराष्ट्राला दिशा देणारं नेतृत्वहीन झालं, या गोष्टीची फार मोठी खंत आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. चालता अशी चालले अल्पभूधारकांना एकतीस ऑक्टोबर पर्यंत आम्ही माफ करू. अरे लबाडाचं आमंत्रण जेवल्यावर खरं. अल्पभूधारक नको, महाभूधारक आम्हाला सरसकट सात बारा कोरा पाहिजे. शेतीमालाला हमी भाव पाहिजे. त्या स्वामीनाथन आयोग तुम्हीच नेमला, त्यांनी शिफारशी केल्या, उत्पादन आधारित खर्च आणि त्यावर दीड पटीने उत्पन्न, त्या शिफारशी लागू तात्काळ केल्या पाहिजे. खोटं बोलता, नेटून बोलता, रेटाने बोलता, या सरकारचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. दोन चार शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी हाताशी धरले आणि आंदोलन मोडकळीस काढलं. कधी नव्हता हा शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे, कधी नव्हता हा शेतकरी घाम गाळणारा शेतकरी आपल्या न्याय हक्कासाठी झगडतोय, लोकशाही पद्धतीने आपला न्याय मागतोय. आणि अशा या पद्धतीत आपलं गाव, आपल्या गावातले व्यापारी, छोटे मोठे उद्योगधंदे सर्वजण सामील झाले. एका फोनवर त्यांनी आपल्या शब्दाला हाक दिली आणि आपल्या बरोबर त्यांनी पाठिंबा दर्शवला. खरोखर मी त्यांचा हार्दिक आभार मानतो. आणि हा लढा वेळोवेळी वरतून आदेश येईल तशा पद्धतीने सुरू राहील. शांततेच्या मार्गाने, महात्मा गांधीजींच्या दाखवलेल्या अहिंसेच्या मार्गाने आपल्याला वेळोवेळी हा लढा करावा लागेल. घेतल्याशिवाय थांबणार नाही आणि शासनाला द्यावाच लागेल. अशा पद्धतीचे आंदोलन येणाऱ्या काळात तीव्र आपल्याला करावे लागतील अशी मी सगळ्यांना विनंती करतो. पुनश्च आपण सगळे झालेत.
शेतकऱ्यांच्या हितासाठी संपूर्ण कर्जमाफ करावे, स्वामीनाथन आयोग लागू करावा, शेतीमालाला हमी भाव मिळावा यासह इतर प्रलंबित मागण्यांसाठी शेतकरी संघटनांसह सर्व पक्षीय यांनी पाचोरा शहरासह ग्रामीण भागातही शंभर टक्के कडकडीत बंद पाळला. पाचोरा तालुक्यातील किसान क्रांती संघटना, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, व्यापारी महामंडळ, सराफ असोसिएशन, भाजीपाला व फळ विक्रेते संघटना, रिक्षा युनियन, कृषी सेवा केंद्र, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, राष्ट्रीय शेतकरी संघटना, सिद्धी असोसिएशन, नाभिक मंडळ, जय मल्हार संघटना आदी सर्वांनीच एकत्रितपणे मोटरसायकलवर रॅली काढून शेतकरी संपाला पाठिंबा दिला. तर व्यापारी वर्गाने आपली प्रतिष्ठाने व्यवहार बंद ठेवून पाचोरा तालुक्यात कडकडीत बंद पाळला. Dilip Jain, J B N Maharashtra news, Pachora.
पाचोरा शहरामध्ये शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी शेतकऱ्याला शंभर टक्के कर्जमाफी व्हायला पाहिजे, स्वामीनाथन आयोग लागू व्हायला पाहिजे, यासाठी पाचोरा शहरामध्ये आज पूर्ण तालुक्यातून उद्या पाचोरा शहरात सगळे ज्या पद्धतीने शेतकरी वर्ग होता या ठिकाणी शेतकरी संघटना, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, विविध संघटना जेवढ्या किसान क्रांती या संघट सगळ्या संघटना मिळून आज पाचोरा शहर बंद केलेला आहे. शंभर टक्के बंद हा यशस्वी झालेला आहे. आणि आज पाचोरा शहरामध्ये इतिहास झाला की पाचोऱ्याच्या या व्यापाऱ्यांनी आज पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे की सकाळपासून कोणत्याही हॉटेल व्यवसायाने, कोणत्याही दुकानदाराने आपले दुकान उघडले नाही, म्हणजे हा शंभर टक्के यशस्वी झालेला हा बंद आहे.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा J B N Maharashtra news. नमस्कार.